फ्रीज फ्रीज साफ करायचं चालू आहे. मण्या नुसतं ओरडतोय बघा ना, ट्याव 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 ट्याव. काय रे मन्या, हा अरे बाबू, भूक लागली तुला? मुरमुरे दिले ना तुला बाबू मी, हा आता काम करू दे मला. पहा आपला अजून आपला अजून पसरा लावायचा राहिलेला आहे. हे पहा, सगळे घड्या मारून ठेवलेले आहेत धुतलेले. तर आता यांना कुठेतरी एखाद्या गोणीमध्ये भरून मस्तपैकी ठेवायचे. दरवर्षी मी एक मोठं गाठोडं बांधते, जसं साडी विक्रेता कसा बांधतो असा माझ्याकडे व्हाईट कलरचा कपडा आहे, मी त्याच्यातच बांधते. पण आता नाही, मी आता गोणीमध्ये भरून ठेवणार आहे असा विचार चालला आहे माझा. ते गाठोड्याच्या साईड साईडनी जरा जाते त्याच्यामध्ये धूळ माती. दरवाजा लावून घेतलाय, ते सारखे येतात घरामध्ये. नाही बघा, हे पण असे ठेवलेत घड्या मारून, कपडे लावून ठेवलेत. ए हे वरचं आपलं एवढं एकच राहिलंय क पाण्यातनं काढायचं. काढले त्याला, पण जरा व्यवस्थित ब्रशने घासायचे त्याला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. छोटासा ब्लॉग आहे, त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, मैत्रिणींनो, खास करून मैत्रिणींनो, माझ्या रणरागिणी मैत्रिणींसाठी मी एक संदेश देऊ इच्छिते. दसरा महाराष्ट्रीय लोकांचा फार फार मोठा सण आहे, नवरात्री दसरा. ह्या दसऱ्याला कोपरा ना कोपरा स्वच्छ करावा लागतो, एक ना एक वस्तू पाण्यातनं काढावी लागते आणि सगळ्याच वस्तू स्वच्छ कराव्या लागतात. भांडी, प्रत्येक भांडं अगदी आपण घासून ठेवलेले असतात ना भांडी, ते सुद्धा आपण काढून घासून पाण्यातनं काढतो. पण त्याच्या आधी गेल्या वर्षी ही अशी एक दुःखद घटना झाली आहे, माझ्यासमोर आहे ती. आणि ते म्हणजे भिंती धुतात महिला, भिंती धुतात सगळ्या. मग असं भिंती धुताना लाईटच्या बोर्डामध्ये हे पाणी वगैरे जातं, ह्याच्यामध्ये मुळे हानी होते, करंट लागतो, शॉर्ट उतरतो आणि आपल्याजवळ कोणी नसतं, सगळे जिकडे तिकडे असतात. कारण का घरच्या साफसफाई करण्या करण्यामध्ये पुरुष काय लक्ष देत नाही, ते आपल्यालाच करावं लागतात. घरची साफसफाई पुरुष काय लक्ष देत नाही, ते आपल्यालाच करावं लागतात. मग आपण आपली काळजी घ्यायची. भिंतीमध्ये काय असतो असं मला वाटतं, हां असेल कोणाकडे ऑइल पेंट असेल, त्याचे ते भिंतीत धुत असतील, पण ते भिंतीत धुताने स्वतःचा स्वतःला ओढून मृत्यूला पण ओढून घेतो. लाईटीची शेगडी असते, त्यामध्ये पाणी जातं. गेल्या वर्षी एक एका महिलेची, ते आमच्या जवळचेच आहेत, असंच निधन झालं त्यांचं. परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो. आणि त्या पण असंच घरात धुता मग धुता धुता शेगडी होती विजेची, आणि त्या शेगडीला कोणीच नव्हतं. पाच साडे त्यांच्या ज पाच साडेपाच वाजेपर्यंत एक मुलगी त्यांच्याबरोबरच होती आणि ती बा मुलगी जरासं बाहेर गेली आणि खाली असं घरामध्ये घर धुवायला घेतलं त्यांनी आणि मग तिथंच त्यांना करंट लागला आणि ते आता ह्या नाही आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, एवढा काय दसरा काढू नका की जीवावर बेतवर काही नसतं हो असं. आपण असं म्हणतो ना, शिव शिव शिवा शिव, काही नाही असतं. आपल्या फक्त आपल्या मनाला मनाला आपल्या समाधान वाटेल असंच करायचं. प्रत्येक सणसूद असो काही असो, आपल्या मनाला समाधान वाटते का ते करायचं. मग हे भिंती धुवा, ते वीज बोर्डात पाणी जातं, कितीतरी बघा तुम्हाला कुठे ना कुठे काहीतरी ऐकायला येतं. तर असं काही माझ्या महिलांना तुम्ही करू नका, तुम्हाला हात जोडून विनंती आहे. भिंती काय, भिंतीमध्ये काय विटाळ चंडाळ सुतक असं काही नसतं. तुम्ही झाडून झटकून घ्या आणि नंतर गुलाबजल किंवा असं ग तुम्हाला वाटत असेल की गंगाजल फुलामधून उद्या ग घटस्थापना आहे, सगळीकडे शिं असं मारा. पा तुम्हाला वाटेल तेवढे कपडे धुवा, वाटेल तेवढे भांडी घासा, पण प्लीज भिंतीला काय छेडछाड करू नका, पावरला काय छेडछाड करू नका तुम्ही. मीही माझ्याही इथे मी बटणं वगैरे काही पुसलेली नाही आहे. आम्हाला असं मी पंखे मात्र मी घासून घेतलेत साबणाने, कारण का मी बरेच दिवस घासले नव्हते, पुसले नव्हते. तर कसं घासून घेतले मी, मी तिथून पिना काढल्या. आमच्या असं डायरेक्ट नाही आहे, डायरेक्ट असेल तर तुम्ही ते करूच नका. मी पिना काढले आणि मग ते ओल्या कपड्यांनी साबणाच्या पाण्याने पुसून घेतले, पण मी पिना काढून असं काय तुम्ही करायला जाऊ नका. तर असं डायरेक्ट आपलं असतं, फिटिंग असते आमची, काय अजून फिटिंग नाही आहे. फिटिंग असली ना मग माणसाला असं नाही करता येत आणि करूही नाही. असं कोरड्या कोरड्या कपड्याने, सुक्या कपडे. आणि आणि हो, महत्त्वाचं म्हणजे आठवड्याला जर आपण आपली साफसफाई करत गेलो ना तर आपलं घर एवढं काहीच घाण होत नाही. आपण लक्ष ठेवायचं, ह्या दिवशी हे साफ करायचं असं ठरवायचं. कितीही काम असेल ना त्याच दिवशी तेच साफसफाई करायची. मग हां, आता ह्या वारी हे ग दारं सगळे पुसायचे, मग त्यावारी सगळ्या खिडक्यांची स्वच्छता करायची, मग एखाद्या वारी सगळे फॅन पूर्ण स्वच्छता वरचं झटकून घ्यायचं. असं तुम्ही वारं ठरवली ना आपलं घर अजिबात काय होणार नाही. म्हणजे अजिबात असं आपल्या घरा घराला एकदाच दसरा काढण्याची वेळ येणार नाही. किती साफ असेल ना, स्वच्छ असेल ना, तरीही आपल्याला दसरा काढावाच लागतो. तोही काढा, पण काळजी घेऊन काढा. एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते. मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःच्या आणि इतरांची. आणि जर माझं काही तुम्हाला चुकीचं वाक्य वाटत असेल, माझ्या तोंडातनं काही असं वाईट निघलं असेल ज्यामुळे तुम्हाला तुमच्या मनात दुखावलं असेल, त्याबद्दल मी तुमची पुन्हा क्षमस्व आहे. कारण का दोन कान आहेत, इकडे ऐका, वाईट असेल तर ऐका आणि इकडून सोडून द्या. आणि चांगलं असेल, तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही आत्मसात घ्या, अशी मी अपेक्षा बाळगते व पुन्हा एकदा तुमची रजा घेते. <sighs> जय हिंद, जय महाराष्ट्र.